अहो कमी केला ना, पंचवीसशे वर जायला पाहिजे कांदा डाऊन झाले असं नाही चालत. एक दिवस कमी एक दिवस जास्त.
किती गेला आज?
व्यापाऱ्याचाच फायदा होतो, शेतकरी असेच वजन मरून जाते.
एकवीसशे गेला का आज?
मग एकवीसशे पंचावन्न म्हणजे माल काय तो असं सत्तावीस अठ्ठावीसशेचा रेंजचा माल आहे.
बरोबर.
मग
सरासरी रेंज. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठ्ठावीस February दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले दहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालच्या एवढीच आवक आहे. जवळपास ट्रॅक्टरच्या ज्या उभ्या लाईनी त्या जवळपास चोवीस ते पंचवीस लाईनीची आवक आहे आणि पिकअपच्या मित्रांनो तीन ते चार लाईनीची आवक आहे. बघू आवकेत कोणत्याही प्रकारची वाढ किंवा घट झाली नाही, सरासरी तेवढीच आवक कालच्या एवढी. बाजारभावात काही बदल आहे का तो जाणून घेऊ पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये. उन्हाळ आणि लाल कांदे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, बियाण्यानुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ बाजारभाव. ट्रॅक्टरची निलाव चालू आहे, बघू क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. पहिली गुलटी मित्रांनो, पहिला ट्रॅक्टर गुलटीचा. किती झाला रोशन भाऊ आज? चौदाशे वीस रुपये. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे, चौदाशे वीस गुलटी. ठीक आहे. सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, पंचावन्न साठ प्लस. काय भाव झाला काका? बावीसशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा? ठीक. किती गेला बोला? दोन हजार बहात्तर. लालच आहे ना कांदा? ठीक आहे. दो किती गेला? कुठला आहे कांदा? खडक. ठीक. बघायला माऊली एकवीसशे एकसष्ट रुपये जायले रेड कलर मध्ये, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? आडगावचा. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं. ठीक, चालेल चला, धन्यवाद. काय बघायला काका? दोन हजार सत्तर मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा. बियाणं घरगुती बियाणं. बावीसशे तीन रुपये. कुठला आहे कांदा? चिंचोल. बावीसशे तीन. बियाणं घरगुती? बियाणं घरगुतीच आहे का? ठीक आहे. बावीसशे तीन, two thousand two hundred three rupees. काय भाव गेला? किती गेला? पंचवीसशे दोन रुपये. पंचवीसशे एक दोन. बोला ना, काय भाव गेला बोल. पंचवीसशे रुपये गेला. कुठला आहे आता कांदा? सिंधुवडचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती. डबल पत शेवट आहे का? आणि उन्हाळा? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. लालच कांदा आहे. काय पाणी जास्त झालं काय याला? पाणी जास्त झालं. कुठला कांदा आहे? काय भाव गेला? दोन हजार नव्वद. एकवीसशेला दहा रुपये कमी, टू थाउजंड नाईन्टी रुपीज. बियाणं कोणतं घरगुतीच आहे की? शिंदवडकर. काय भाव गेला? दोन हजार एक्क्याण्णव रुपये. शिंदवडचा कांदा आहे मीडियम साईज मध्ये, दोन हजार एक्क्याण्णव, two thousand ninety one rupees. Okay. गुलटी कोणती? उन्हाळ्याची का लालची? जो काय झालं?
पूर्ण आणलं ना फार, काही नाही राहिलं आज.
काय झालं आज?
सपाटा झाला, मार्केट डाऊन झालं फार.
ठीक आहे, कालच्या तुलनेत आज डाऊन आहे मार्केट.
डायरेक्ट पाच सहा सात सात आठशे रुपये मार्केट डाऊन आहे. काल चौदाशे पंधराशे रुपये जाते, हजार रुपये गेले आज किलो.
हजारच गेली की. कुठली गोल्टी? कुंभारीची. उन्हाळ्याची का लालची? लालचीच गोल्टी. ठीक. किती गेला हा? दोन हजार सत्याऐंशी रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आता कांदा? सावरगावचे. खाद आहे, खाद संपले, कांदे संपले का? किती गेली खाद? पाचशे रुपये जायले खाद. बरं, कांदे संपले काय?
शुभम पगारचे खाते काढा. कांदे संपले आता, उन्हाळा येते. शुभम पगार.
उन्हाळा चालू होतील का?
हा, पंधरा एक दिवस.
ठीक आहे. शुभम पगार खळक. सुपर रेड डार्क डार्क कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचावन्न साठ प्लस साईज आहे. किती झाला? सव्वीसशे साठ रुपये, two thousand six hundred sixty rupees. कुठला कांदा? रायपूर बडाना. बियाणं कोणतं आहे? ठीक. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज आहे. काय भाव झाला आज? किती झाला?
पंचवीस.
दोन हजार पंचवीस रुपये. कुंभारीचा कांदा आहे, दोन हजार पंचवीस. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. किती झाला? नमस्कार. चोवीसशे बारा रुपये. कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा आहे. तुम्ही का काका?
मग
चोवीसशे बारा रुपये, two thousand four hundred twelve rupees. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. कांदे किती राहिले अजून?
कांदे आहे दोन एक दिवस.
अजून आहे का? लाल कांदाच ना? ठीक आहे, धन्यवाद. गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज आहे, क्वालिटी बघू शकता. गोल्टा प्लस कांदा आहे. किती झाला माऊल्या? काय भाव झाला?
एकोणावीसशे बहात्तर.
एकोणावीसशे बहात्तर रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगाव. हा चाळीस पंचेचाळीस प्लस आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये. कुठला झाला कांदा? एक रुपयाचा. काय भाव झाला? एकवीसशे रुपये, two thousand one hundred. Quality बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे? घरगुती. गोल्टी काय गेली माऊली?
गोल्टी गेली आज तेराशे रुपये.
तेराशे. कुठली गोल्टी?
खडक जाम.
खडक जामची गोल्टी. ठीक. एकवीसशे शहात्तर छप्पनच आहे. ठीक आहे, एकवीसशे छप्पन रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, two thousand one hundred fifty six. उन्हाळ्याचे ना दादा? लाल आहे. काय भाव गेला काका? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, सव्वीसशे, two thousand six hundred. Quality बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. ठीक आहे, सगळ्याला घेऊन हळूहळू. किती गेला हो दादा? एकवीसशे छप्पन. कुठला आहे कांदा? गोरांचा कांदा, एकवीसशे छप्पन रुपये, मीडियम साईज मध्ये. किती गेला भाव?
चोवीसशे बावन्न.
दोन हजार बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज आहे मीडियम साईज मध्ये, दोन हजार बावन्न माऊली. हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो दादा?
बावीसशे बारा.
बावीस बारा. कुठला आहे कांदा?
गोरन.
गोरांचाच कांदा आहे, बावीसशे बारा रुपये, मीडियम साईज मध्ये रेड कलर. ठीक. किती गेला हो काका? दोन हजार शहात्तर, मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, दोन हजार चार रुपये. ठीक आहे.
किती गेला? एकवीसशे रुपये. उन्हाळा आहे का? ठीक आहे. गा लालच कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये, एकवीसशे रुपये. ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे. ठीक आहे. काय भाव गेले काका आज? ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये, रेड कलरमध्येच आहे. किती गेला? एकवीसशे रुपये, टू थाउजंड वन हंड्रेड. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे, एकवीसशे. एकोणावीसशे एक्कावन्न रुपये गोल्टा. कुठला आहे दादा? चिंचखेडचा. तिसऱ्या लाईनी बसून नेला आपण व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. सुपर क्वालिटीमध्ये हा. याची क्वालिटी जवळपास पंचावन्न प्लस रेड कलरमध्ये. काय भाव झाला दादा?
पंचवीस पंचवीस.
पंचवीसशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा?
तळेगावरून.
तळेगावचा आहे. पंचवीसशे पंचवीस. बियाणं कोणतं आहे?
साधं बियाणं, Double colour.
साधं आहे. ठीक आहे. गोल्टी काय गेली हो काका? तेराशे तीस रुपये. ठीक आहे. दोन हजार सत्तर. ठीक आहे, दोन हजार सत्तर. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा? काय भाव गेली दादा गोल्टी? चौदाशे रुपये. ठीक. हा पण पंचावन्न प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये. काय भाव गेला हो दादा? किती गेला?
हा गेला ना एकवीसशे पंधरा.
एकोणतीसशे एकवीसशे.
एकवीसशे
ठीक, एकवीसशे पंधरा रुपये, two thousand one hundred fifteen. कुठला आहे कांदा?
गेल तरी
खेलदरीचा कांदा आहे. आज डाऊन आहे का? तरी किती नाही, शंभर दीडशे.
दोनशे रुपये लावून आपली कालची गाडी तेवीसशे रुपये गेली.
ठीक. हीच गाडी का?
मग तेवीसशे नव्वद होती, बावीसशे नव्वद, तीनशे रुपये कमी.
ठीक आहे, चालेल, चला. हा रेड कलर मध्ये पंचावन्न प्लस साईज आहे याचे पण. किती झाला माऊली? एकवीस दोन. कुठला आहे कांदा? वर्दुळचा कांदा, एकवीसशे दोन रुपये. काय भाव गेला हो काका? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, टू थाउजंड सिक्स हंड्रेड, सव्वीसशे, सुपर रेड कलर मध्ये. नारळी का चायना? चायना आहे. ठीक. किती झाला काका?
अठ्ठावीसशे गेला.
हा अठ्ठावीसशे, सुपर रेड कलर मध्ये, साठ प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
कातरणीचा आहे
कातरणीचा. बियाणं कोणतं आहे?
हे आपलं घरगुतीच आहे, डबल पत्ती.
डबल पत्तीचं आहे. ठीक आहे. अठ्ठावीसशे, two thousand eight hundred. Top आहे म्हणजे आजचा टॉप क्वालिटी.
हा हा
ठीक. किती गेला माऊली आज? हा सत्तावीसशे रुपये. हा मोठ्या साईज मध्ये पंचावन्न साठ प्लस, कातरणीचाच कांदा आहे. डबल पत्ती का नारळी? नारळी. दादा?
पंचवीस नव्याण्णव.
पंचवीसशे नव्याण्णव रुपये, रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे. ठीक. कुठला आहे कांदा? कातरणीचाच. किती गेला बोला? चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे, चोवीसशे. डबल पत्ती का नारळी? तेवीसशे. कुठला आहे कांदा? एक रुपयाचा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. एकवीसशे एकतीस. कुठला आहे कांदा? जोपूळ, चांदवड इथलं जोपूळ.
चौदा सत्तर रुपये. कुठली गोल्डी? काय भाव गेला?
बावीस चाळीस.
बावीसशे चाळीस रुपये जायले मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? शिरसाना. बियाणं कोणतं आहे आपलं?
घरगुती.
घरगुती बियाणं. किती गेला काका?
हा गेला बावीसशे पंचवीस रुपये.
बावीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? शिंद्याचा कांदा आहे. बावीसशे पंचवीस रुपये. फुल पाण्याचा आहे का? ठीक.
फुल पाण्याचं आहे.
गोल्टी काय गेली दादा? चौदाशे पन्नास रुपये, साडे चौदा. कुठली गोल्टी? शिंदे बाहेर. ठीक. ही सुपर रेड मध्ये काय भाव गेली दादा गोल्टी? ही चौदाशे रुपये. कुठली गोल्टी?
बावीसशे पंचवीस.
बावीसशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा?
तळवाडे चांदवड.
तळवाड्याचा लालच आहे ना? ठीक. काय भाव गेली दादा गोल्टी? काय गेली?
पंधराशे रुपये.
पंधराशे. कुठली गोल्टी?
तांगडी.
तांगडीची गोल्टी. उन्हाळ्याची का गावठीची? ठीक.
लाल कांदे.
ओके. गावठी का लालच आहे? ठीक. काय भाव गेला? दोन हजार पंच्याण्णव. एकवीसशेला पाच रुपये कमी. कुठला आहे कांदा? ठीक. एकवीसशे चौदा. गावठी का लालच आहे? ठीक. त्याला माऊल्या दोन हजार. कुठला आहे कांदा? भुत्याण्याचा कांदा आहे, दोन हजार रुपये. लालच आहे ना? ठीक. बावीसशे. कुठला आहे कांदा? पुरी शेलूपुरीच. तुमचा आहे का? ठीक. किती गेला काका?
अहो कमी केला ना, पंचवीसशे वर जायला पाहिजे कांदा. डाऊन झाले असं नाही चालत. एक दिवस कमी, एक दिवस जास्त.
किती गेला आज?
व्यापाऱ्याचाच फायदा होतो, शेतकरी असेच वजन मरून जाते.
एकवीसशे गेला का आज?
मग एकवीसशे पंचावन्न म्हणजे माल काय तो असं सत्तावीस अठ्ठावीसशेचा रेंजचा माल आहे.
बरोबर आहे.
मग
सरासरी रेंज चालू नाही राहिली भाऊ दररोजची.
तोंड पण काम करू राहिले व्यापारी, असं थोडं आहे का?
ठीक. गाव कोणतं आपलं?
सोगरे सोगरे.
सगळं. एकवीसशे बावन्न रुपये. ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा?
कांदा वडाई
वडाळीचा आहे. ठीक. दादा उन्हाळे का वा? उन्हाळे गावठी लाल मधलाच आहे का? काय भाव झाला?
एकोण दोन हजार दोन.
दोन हजार दोन रुपये. ठीक. गोल्टी काय गेली? सतराशे चौदा रुपये. ठीक. कुठली गोल्टी? तांगडी. निकडे एकवीसशे चौदा. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. ठीक. उन्हाळा कांदा आहे, साईजला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये. कुठला आहे दादा कांदा?
रानवड.
रानवडचा कांदा. काय भाव गेला?
बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये. बियाणं कोणतं होतं याचं?
अनुराधा.
अनुराधाचं बियाणं आहे. ठीक आहे. बावीसशे, टू थाउजंड टू हंड्रेड. मोठ्या साईज मध्ये सुपर क्वालिटी कांदा आहे. चोवीसशे रुपये रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? गाव कोणता?
वडाळी.
वडाळी नजीक का वडाळी भुई?
भोई वडाळी. अरे तुम्ही एक कमी जागा त्याला पाहिजे नाही, फक्त एक टाकून द्या तुम्ही.
दोन हजार नव्वद. कोणतं हे का?
मग एक नाही नाही रेट वाढवायला काहीतरी करा ना.
मासच आहे ना. रेट वाढवला आमच्या हातात असं आम्ही लगेच तीन हजार करून दिले असते.
हातात नाही ना तुम्ही तशी ते बोंब उठवा ना सोशल मीडियाला काय म्हणते
मग वाढून द्यायचे ना.
तुम्ही बोलत जा ना मग, तुम्ही बोलले तर आम्ही टाकू ना.
मग थोडीफार काही रेटला काही ज- असे रेंज धरली पाहिजे ना मार्केट.
आबा तुम्ही बोलायला पाहिजे, सरासरी पंचवीसशेच्या पुढे जायला पाहिजे.
हा मग सरासरी नाही ना काढती, सरासरी
बरोबर आहे की मग?
एक काय काढी द्या आणि एक काय काढी द्या.
काढायला लावा ना तुम्ही.
बरोबर आहे.
मग
नाही नाही आम्ही सगळे एकवीसशे चाळीस रुपये जायले. हा ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस. कुठला आहे आता कांदा?
बाहेर.
बाहेर. हा किती गेला?
किती घाल नेमका? एकवीसशे एकवीस रुपये. कुठला आहे कांदा? रेडगावचा आहे. ठीक. हा उन्हाळा कांदा आहे बावीसशे एकवीस. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये पंचावन्न साठ प्लस उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? कातरणीचा आहे. बियाणं कोणतं होतं त्याचं? घरगुती बियाणं आहे. ठीक
राम राम. ते आ, जोडदाराची घेऊन येईल आज.
ठीक आहे ठीक आहे.
कातरी पहिल्यांदा उन्हाळा कांदा तयार केला.
चालू झाले का आता उन्हाळा?
आम्हाला तयार झाले हो.
ओके, धन्यवाद.
काय भाव गेली?
बाराशे नव्वद. बाराशे नव्वद रुपये. गोल्टी कुठली दादा गोल्टी?
झोपून
चोपूल चांदवड. ठीक.
एकोणावीस नव्वद.
हा एकोणावीसशे नव्वद. काय पाणी जास्त झालं, कमी झालं?
टेम्परेचर वावर सुटतं आपल्याकडे, लेट झाली काढायला.
ठीक. कुठला आहे कांदा?
रानवड.
रानवड. किती गेली खात काका?
चारशे नव्वद.
चारशे नव्वद. कुठला आहे कांदा?
गरसवाडी.
दरसवाडीचा रेड कलर मीडियम साईज मध्ये काय भाव झाला?
तेवीसशे रुपये.
तेवीसशे रुपये. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
नऊशे बावीस.
नऊशे बावीस रुपये. कुठली खात?
हा गोत्यान.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांद्याची शंभर किलोसाठीचे एक क्विंटलसाठीची रेंज चालू आहे. जवळपास अठराशे एकोणवीसशे रुपयापासून तर दोन हजार बावीसपर्यंत सरासरी बाजारभाव चालू आहे. आणि हायेस्ट आपल्याला अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत बघायला मिळाला. सुपर क्वालिटी जे आहे साठ प्लस पासष्ट प्लस साईजचे रेड कलरमध्ये ते जवळपास अठ्ठावीसशेपर्यंत चालू आहे. गोल्टीचा विचार करता मित्रांनो, गोल्टी आज पंधराशे रुपयेपर्यंत चालू आहे आणि खाद पाचशे रुपयापासून तर एक हजार रुपयेपर्यंत सरासरी खादीचा बाजारभाव आज बघायला मिळाला. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.